नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. जर का तुमचं शिक्षण 8वी पास झाले, 10वी पास झाले, 12वी पास झाले किंवा तुम्ही नापास जरी असाल तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो, सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा पर्यवेक्षक अशा दोन पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. सॅलरीचा जर विचार केला तर 18,000 ते 22,000 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे आणि मुख्य म्हणजे कायमस्वरूपी या ठिकाणी तुम्हाला नोकरीची संधी मिळते. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. अप्लाय करण्याची प्रोसेस काही वेगळी नाही आहे. या ठिकाणी मेळाव्यामध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करायचं आहे. त्या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन जायचे आहेत. जर का तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये बसत असणार तर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन असणार आहे. मित्रांनो, तर कोणकोणत्या तालुक्यांमध्ये हा मेळावा असणार आहे याची डिटेल माहिती आता स्क्रीनवरती पाहूयात.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पोलीस विभागाद्वारे हा रोजगार मेळावा आयोजित केला जाणार आहे, ज्यामध्ये सुरक्षारक्षक व सुरक्षा पर्यवेक्षक अशा दोन प्रकारची पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता या ठिकाणी बघू शकता, 8वी पास, 10वी पास, 12वी पास, पदवीधर, NCC उत्तीर्ण जर तुम्ही असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. त्याचबरोबर मासिक वेतन या ठिकाणी तुम्हाला 18,000 ते 22,000 पर्यंत सॅलरी मिळणार आहे. मित्रांनो, खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, यवतमाळ जिल्हा पोलीस दल ऑपरेशन प्रस्थान भव्य रोजगार मेळावा या ठिकाणी आखण्यात आलेला आहे, ज्यामध्ये सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा पर्यवेक्षक अशा दोन प्रकारच्या पोस्ट भरल्या जाणार आहेत. तर या ठिकाणी 17 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी 2025 पर्यंत हा मेळावा चालणार आहे, ज्यामध्ये सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत हे टायमिंग असणार आहे. तालुके दिलेले आहेत या ठिकाणी तुम्ही बघू शकता, यवतमाळ, बाभुळगाव, कळंब, दारव्हा, नेर, दिग्रस, आर्णी या ठिकाणी 17 फेब्रुवारीला मेळावा होता, पण मला व्हिडिओ पोस्ट करायला थोडा लेट झाल्यामुळे या ठिकाणी तर तुम्हाला जाता येणार नाही, परंतु त्यानंतरचे बरेच तालुके आहेत, डेट दिलेले आहेत. पुसद या ठिकाणी 18 फेब्रुवारी 2025 ला अग्रवाल मंगल कार्यालय पुसद या ठिकाणी मेळावा असणार आहे. त्यामध्ये उमरखेड महागाव या ठिकाणी 20 फेब्रुवारी 2025 राजस्थानी भवन महागाव रोड उमरखेड या ठिकाणी 20 फेब्रुवारीला असणार आहे. त्यानंतर आहे पांढरकवडा राळेगाव घाटजी या ठिकाणी 21 फेब्रुवारीला जगदंबा मंदिर केळापूर या ठिकाणी मेळावा असणार आहे. त्यानंतर आहे वणी मोरेगाव झरी जामणी या ठिकाणी 22 फेब्रुवारीला शेतकरी मंगल कार्यालय यवतमाळ रोड वणी या ठिकाणी हा मेळावा भरला जाणार आहे. या ठिकाणी पात्रता तुम्ही बघू शकता, सुरक्षा रक्षक या पदासाठी शिक्षण 8वी पास, 10वी पास किंवा नापास असाल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. उंची दिलेली आहे 165 सेंटीमीटर, वयाची अट 19 ते 38 वर्ष, सॅलरी तुम्हाला या ठिकाणी 18,000 ते 22,000 मिळणार आहे. कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत? तर शैक्षणिक प्रमाणपत्र, मार्कशीट, आधार कार्ड, मतदान कार्ड, बँक पासबुक मूळ आणि झेरॉक्स कॉपी दोन्ही लागणार आहे. पोलीस व्हेरिफिकेशन लागणार आहे. पासपोर्ट साईज फोटो 6. त्यानंतर आहे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला MBBS डॉक्टरकडून मिळालेले लागणार आहे. त्यानंतर सुरक्षा पर्यवेक्षक या पदासाठी पदवीधर आणि NCC certificate जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही सुरक्षा पर्यवेक्षक या पदासाठी अप्लाय करू शकता. 172 सेंटीमीटर हाईट असणं गरजेचं आहे. 25 ते 40 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. सॅलरी सेम आहे 18,000 ते 22,000. सर्टिफिकेट सुद्धा सेमच लागणार आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला प्रॉपर ट्रेनिंग दिलं जाणार आहे. कडनं कोणत्याही ट्रेनिंग पिरियडचे या ठिकाणी पैसे घेतले जाणार नाही किंवा या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करताना कोणत्याही प्रकारचे फीज भरायची नाहीये. परंतु जर का तुमचं या ठिकाणी सिलेक्शन झालं तर तुम्हाला या ठिकाणी युनिफॉर्मसाठी आणि शूजसाठी पैसे पे करावे लागणार आहेत. ते ती पुढची गोष्ट आहे. जर तुमचं सिलेक्शन या ठिकाणी झालं तर तुम्हाला या ठिकाणी पे करावे लागणार आहे. खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. तुमच्याच जिल्ह्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी नोकरी करण्याची संधी मिळत आहे, तर नक्की या ठिकाणी जा.
तर या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर का तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मेळाव्यामध्ये पार्टिसिपेट करा. खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आलेली आहे, तुम्हाला सॅलरी सुद्धा खूप चांगली दिली जाते, तर नक्की त्या ठिकाणी सहभागी व्हा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.